भारतीय जनता पक्षाचे कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी कार्यकर्त्यांसाठी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाची जिल्ह्यात खमंग राजकीय चर्चा रंगली आहे. हे स्नेहभोजन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ठाकरे यांची राजकीय मोर्चे बांधणी म्हणून पाहिलं जात आहे. किरण ठाकरे यांनी स्पष्ट केलंय की महायुतीमध्ये भाजपला समसमान वाटा न दिल्यास भाजप स्वबळावर निवडणूक लढवेल. त्यामुळेच शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांना मतदारसंघात भाजपच्या एका गटाकडून राजकीय आव्हान देण्याचा प्रयत्न असल्याचं दिसून येतंय. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील घटक पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी आधीच आढावा बैठकीद्वारे कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या तयारीचे आदेश दिलेत. तसंच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटासोबत निवडणूक लढणार नसल्याचं जाहीर केलंय. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनीही निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांना पराभूत करण्यासाठी ते भाजप आणि ठाकरे गटाशी गुप्त चर्चा करत असल्याचं समजतं. जर भाजप किंवा ठाकरे गटानं राष्ट्रवादीसोबत युती केली तर आमदार थोरवे यांच्या अडचणी निश्चितच वाढू शकतात. भाजपनं अद्याप अधिकृत भूमिका स्पष्ट केलेली नसली तरी या स्नेहभोजनाच्या निमित्तानं राजकीय चर्चेला चांगलंच उधाण आलंय. किरण ठाकरे यांनी त्यांच्या निवासस्थानी आयोजित केलेल्या या स्नेहभोजनास तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती. या गर्दीकडे पाहता ठाकरे यांनी स्थानिक निवडणुकांसाठी तयारी सुरू केल्याचं स्पष्ट दिसतंय. या कार्यक्रमात ठाकरे यांनी केलेलं विधान महत्त्वाचं ठरतंय. ते म्हणाले, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांच्या विजयामध्ये भाजपची मोठी भूमिका होती. जिल्हा परिषदेच्या 5 जागांवर भाजप मजबूत आहे. माथेरान आणि कर्जत नगरपालिकांमध्ये नगराध्यक्षपदासाठी भाजपचा थेट दावा राहील. यावेळी त्यांनी युतीतील समसमान जागा वाटपाची गरज अधोरेखित केली. या सर्व घडामोडींचा विचार करता किरण ठाकरे यांनी घेतलेली भूमिका आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिंदे गटासाठी डोकेदुखी ठरू शकते. मात्र तालुक्यात भाजपमधील अंतर्गत गटबाजी लपलेली नाही. त्यामुळे किरण ठाकरे यांची ही भूमिका भाजपच्या इतर नेत्यांना कितपत मान्य आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत भाजपच्या स्नेहभोजनातून स्पष्ट झालेली राजकीय दिशा जिल्ह्याच्या राजकारणात मोठं वळण घेऊ शकते. त्यामुळे भाजपच्या दुसऱ्या गटाची भूमिका काय असेल हे मात्र पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
खोपोली असेल, कर्जत असेल, या चारही ठिकाणी भारतीय जनता पार्टी विजय मिळू शकते, इतकी ताकद आता भारतीय जनता पार्टीची या मतदारसंघात उभी आहे.
काही लोकांना शंका आहे का मग इथं कोण लढेल, तिथं कोण लढेल. भारतीय जनता पार्टी एक असा पक्ष आहे, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. हा कुठल्याही कार्यकर्त्याला तिथनं उभा करेल, प्रामाणिक कार्यकर्त्याला संधी देईल आणि तिथनं निवडून आणण्याचं काम करेल. काही काही मतदार म्हणजे काही जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, त्याच्यामधले अनेक पक्षातले लोक, म्हणजे मित्र पक्षातल्या लोकांना पण भारतीय जनता पार्टीमधून लढायचं आहे आणि विरोधी पक्षातल्या लोकांना पण भारतीय जनता पार्टीमधून लढायचं आहे. आज अशी स्थिती या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची आहे. काही लोक समजत असतील की इथं आम्हीच यांच्या मताचा वापर करून आम्हीच फक्त आमच्या उमेदवारांना निवडून आणू, तसं यावेळेस होणार नाही. यावेळेस आपलं म्हणजे भ्रमनिरास होणार नाही असं तरी मी या निमित्ताने आपल्याला विश्वास देतो. युती जरी झाली तरी समसमान, जरी युती झाली तरी समान जागा वाटप ही भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात यावेळेस येईल आणि भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये उभी राहिलेली आणि निवडणूक जिंकलेली पार्टी या येणाऱ्या कालामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. या निमित्ताने एवढंच सांगतो.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.